आता उबाठा तर झालेलंच आहे पहिल्यापासून काँग्रेसीकरण. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांच्या स्मृतींना वंदन. सध्या सबरीचे साईबाबा यांना वंदन. संगमनेरच्या जनतेला माझा रामराम, नमस्कार. खरं म्हणजे अहिल्यादेवींचा जन्म या जिल्ह्यातला आणि परकीय आक्रमणाच्या खुणा पुसण्याचं काम करण्यासाठी अहिल्यादेवींचं नाव आपण या जिल्ह्याला दिलेलं आहे. आणि आज तुम्हाला अतिशय आनंदाची बातमी मी देतो. आपल्या महायुती सरकारने औरंगाबादचं नाव छत्रपती संभाजीनगर दिलं आणि उस्मानाबादचं नाव धाराशिव दिलं. त्याच्या विरुद्ध लोक कोर्टात गेले होते, हायकोर्टाने त्यांचं अपील फेटाळून लावलं आणि छत्रपती संभाजीनगर आणि धाराशिव नाव कायम राहिलं. कुणी विरोध केला होता? महाविकास आघाडीने. म्हणजे ज्या औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराजांचा छळ केला, हलाल केलं, डोळे काढले, अंगावरची साल्टी सोडली, अतोनात छळ केला आणि छत्रपती संभाजी महाराजांचा वध केला, अशा औरंगजेबाचं नाव राहावं म्हणून कोण कोर्टात गेलं? हे महाविकास आघाडी. यांना छत्रपती शिवाजी महाराजांचं आणि छत्रपती संभाजी महाराजांचं नाव घ्यायचा अधिकार आहे का? अशा लोकांना आपण मतदान करणार जे आता हिंदुस्थानात राहून पाकिस्तानची भाषा बोलू लागले. ते काँग्रेसचे वडेट्टीवार म्हणतात हेमंत करकरे यांना कसाबची गोळी नाही लागली. अरे हेमंत करकरे, कामटे, साळसकर, तुकाराम ओंबळे, तुकाराम ओंबळेनी कसाबच्या सगळ्या गोळ्या पोटात घेतल्या पण कसाबला सोडला नाही. अशा शहीदांचा अपमान करणाऱ्यांना तुम्ही मतदान करणार? त्यांना कुठल्या जाग पाठवणार? पाकिस्तानची भाषा बोलू लागले. पाकिस्तान पण बोलत होता कसाब हा पाकिस्तानी नाही, पण पाकिस्तानी नागरिक कसाब आहे हे त्यांना नंतर मान्य करावं लागलं. फारुख अब्दुल्ला काय म्हणतो?
पाकिस्ताननी काय बांगड्या भरल्यात काय? पाकिस्तानकडे अणुबॉम्ब आहे. अरे काय चाललंय, काय बोलताय? या देशाचं नमक खाताय, या देशाचं मीठ खाताय आणि पाकिस्तानचं गुणगान गाताय. अशा काँग्रेसला तुम्ही मतदान करणार? अशा उबाठाला मतदान करणार? महाविकास आघाडीला मतदान करणार? मी काल म्हणालो, अरे पाकिस्तानने पहिल्या काँग्रेसच्या सरकारमध्ये सीमेवरच्या आपल्या सैनिकांची मुंडकी छाटून पाकिस्तानमध्ये घेऊन जात होते. आता होते का हिंमत? आता मोदी साहेब सगळ्यात मोठा आपला अणुबॉम्ब आहे आणि तो डायरेक्ट पाकिस्तान में घुस के मारेंगे असं म्हणणारा आपला प्रधानमंत्री मोदी आपल्याला लाभलेले आहे. पूर्वी हल्ला केला, बॉम्ब फुटले की आपले प्रधानमंत्री तेव्हाचे युनोत जायचे, त्या सर्व देशांची एक कमिटी होती, त्या म्हणायचे अरे बघा, त्यांना समजवा, त्यांना असं करा, पाकिस्तान असं करतोय, पाकिस्तान तसं करतोय. पण मोदी साहेब प्रधानमंत्री झाल्यानंतर पुलवामाचा बदला बालाकोटचा सर्जिकल स्ट्राईक करून कुणी घेतला? मोदी साहेबांनी. आणि म्हणून आता आपला भारत बोलतो आणि जग हलतो अशी परिस्थिती आता आहे. आणि म्हणून आज शरद पवार साहेब कुठेतरी म्हणाले ना की प्रादेशिक पक्ष का हो, प्रादेशिक पक्षांनी विलीन
काँग्रेसमध्ये विलीन होते.
म्हणाले.
उद्धव ठाकरेंना सल्ला असला पाहिजे विलीन करा.
आज पवार साहेब म्हणाले की सर्व प्रादेशिक पक्षांनी काँग्रेसमध्ये विलीन व्हावं. आता उबाठा तर झालेलंच आहे पहिल्यापासून काँग्रेसीकरण, काय राहिलंय का शिल्लक? सावरकरांचा अपमान करणाऱ्यांना काय बोलतात का ते? हे बाळासाहेबांचे विचार विसरले. बाळासाहेब म्हणाले काँग्रेसला लांब ठेवा, हे काँग्रेस पासून लांब राहा, माझी काँग्रेस होऊ देणार नाही, माझी काँग्रेस होईल तेव्हा मी माझी शिवसेना दुकान बंद करेन. बाळासाहेब म्हटले, बाळासाहेब म्हटलं. आणि त्या बाळासाहेबांचे विचार तुम्ही सोडले आणि खुर्चीसाठी सगळं सोडलं, कमरेवरचं सोडलं, डोक्याला गुंडाळलं. काय राहिलंय तुमचं? काय मिळवलं, काय घालवलं, काय कमवलं? आणि आज तुम्हाला काँग्रेसची भाषा, पाकिस्तानची भाषा बोलणाऱ्यांच्या बरोबर मांडीला मांडी लावून बसावं लागतंय. मी काल म्हणालो, काँग्रेस का हात पाकिस्तान के साथ. आणि अशा लोकांना मतदान करणार? त्यांची जागा कुठे आहे? त्यांना पाठवून देणार ना 20 तारखेला, नाही 13 तारखेला, 13 तारखेला, 13 तारखेला त्यांचे 12 वाजवणार ना. आणि म्हणून मी तुम्हाला विनंती करायला आलोय, हिंदुस्थानमध्ये राहून पाकिस्तानची भाषा बोलणाऱ्यांना इकडं थारा नाही. आणि म्हणून इथं तर हे सहकाराचं जाळं विणलंय आपल्या पद्मश्री विठ्ठलराव पाटलांनी, त्याच्यानंतर त्यांचे सुपुत्र बाळासाहेब पाटील आणि आता विखे पाटील त्यांची परंपरा चालवतात ना. आणि म्हणून इथं सगळेजण आहेत व्यासपीठावर, पिचड साहेब आहेत, आमचे बबनराव आहेत, इकडे लोखंडे आहेत, त्यांचं ते उमेदवारच आहेत ते. आता लोखंडेंना दिल्लीत पाठवायचं आहे. लोखंडेंना मत म्हणजे धनुष्यबाणाला मत म्हणजे. आणि म्हणून हे पवित्र काम आपल्याला येत्या 13 तारखेला करायचं आहे. आणि म्हणून आज मी एवढंच सांगतो, तुम्हाला जास्त भाषण करणार नाही, मला आणखी पुढे जायचं आहे. निळवंडे धरणाचं उद्घाटन कोणी केलं? 50 किती वर्षानंतर? 50 वर्षानंतर. आणि आता तुम्हाला सांगतो, राम मंदिर कोणी बांधलं? 500 वर्षापासून मागणी होती, करोडो राम भक्तांचं स्वप्न होतं, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचं स्वप्न होतं, कुणी पुरं केलं? मग कोणाला मतदान करणार? 370 कलम कुणी हटवलं? कुणाला मतदान करणार? अरे बाबा, बाळासाहेबांचं स्वप्न राम मंदिर आणि 370 कलमाचं मोदीजी आणि अमित शाह साहेबांनी पूर्ण केलं, त्याचा आनंद पण बाळासाहेबांच्या सुपुत्रांना व्यक्त करता आला नाही, कारण काँग्रेस नाराज होईल म्हणून. हे दुर्दैव आहे, या महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. मी हिंदू आहे, मी हिंदू आहे, मी हिंदू आहे, मी मर्द आहे, मर्द आहे, सांगायला लागतं काय? हिंदुत्व तुम्ही सोडून दिले कधीच. बाळासाहेबांचे विचार सोडले, त्याच दिवशी हिंदुत्व सोडलं. आणि आज आम्ही कुठल्याही, आता हे मुसलमान चाचा इकडे खडा आहे, आज असे देशभक्त मुसलमान आपल्याला पाहिजे, पाकिस्तान धार्जिणे नको. आणि म्हणून अभी बताओ चाचा, जो 5 लाख का बीमा हमारी सरकार ने, हिंदी चलता है marathi, 5-5 लाखाचा विमा आपण केला महात्मा ज्योतिबा फुले, त्याच्यामध्ये तुम्ही पण आहे, हिंदू आहे, मुस्लिम आहे, शीख आहे, ईसाई सगळे आहे. आता आयुष्यमान भारत मोदीजींनी केला, त्याच्यामध्ये पण मुस्लिम लोकांना पण फायदा आहे, हिंदूंना पण आहे, सगळ्यांना. गरिबी हटाओ गरिबी हटाओ काँग्रेस म्हणाल, गरिबी हटी क्या, गरीब हट गया नहीं, गरिबी हटाई मोदीजीने. मोदीजीने रोटी कपडा मकान दिलं, त्याच्यामध्ये सगळ्यांना घेतलंय आपण, सगळ्या जातीपातीला. आणि म्हणून हे डराते, मुसलमानों को डराते, बोले ये लोग ऐसा करेंगे, अरे देने वाले तो हम हैं, उन्होंने कुछ नहीं दिया है, उन्होंने खाली वोट बैंक करके आपको इस्तेमाल किया है. इसलिए डेव्हलपमेंट के साथ चलो, विकासाबरोबर आपण चला, विकास हाच अजेंडा आमचा आहे. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो, नवीन त्यांनी एक हे काढले, संविधान बदलणार. अरे संविधान कधी बदलू शकतं बाळासाहेबांचं? बाबासाहेबांनी संविधान आपलं केलं, त्यांच्या संविधानाच्या घटनेवर आपला आधारित सरकार चालवतो, केंद्र सरकार, राज्य सरकार, सगळा देश. आता मला सांगा, बाबासाहेबांचा पराभव कोणी केला होता? काँग्रेसनी. बाबासाहेबांचा अपमान कोणी केला? आणि बाबासाहेबांचं स्मारक कोणी बांधलं? लंडन मधलं बाबासाहेबांचं घर मोदीजींनी विकत घेतलं आणि त्याचं स्मारक केलं. इंदू मिल मध्ये जगाला हेवा वाटावा असं बाबासाहेबांचं स्मारक कोण करतोय? आपलं सरकार करते. संविधान दिन कोणी साजरा केला? 50-60 वर्ष काँग्रेसला ते जमलं होतं का? 50-60 वर्ष संविधान दिन विसरून गेले होते, ते कुणी सुरू केलं? मोदीजींनी. आणि म्हणून जब तक सूरज चांद रहेगा बाबासाहेब का संविधान कायम रहेगा, हे तुम्ही लोकांना सांगितलं पाहिजे. आपल्या दलित बांधवांना सांगायला पाहिजे, हे खोटारडे आहेत, यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे, हे घाबरलेत, महायुती जिंकणार, आपला सुपडा साफ होणार, म्हणून हे नवीन नवीन मुद्दे काढलेत, ते तुम्ही सांगितलं पाहिजे. दलित वस्त्यांमध्ये सांगायला पाहिजे, मुस्लिम वस्त्यांमध्ये सांगायला पाहिजे. आज दलितांसाठी किती योजना केल्यात मोदीजींनी, किती योजना केल्या, आज त्या योजना तुम्ही सांगितल्या पाहिजे. राज्य सरकारने योजना केल्या, त्या योजना सांगायला पाहिजे. आदिवासी समाज इकडं मोठा आहे ना पिचड साहेब, आदिवासी समाजासाठी अनेक योजना, घरकुलो, प्रधानमंत्री आवास योजना आणि सगळ्यात मोठं काम काय केलं मोदीजींनी? या देशाचं सर्वोच्च पद राष्ट्रपती पद आदिवासी महिलेला दिलं. आदिवासी महिलेला हे आदिवासी समाजाचा त्यांनी सन्मान केलेला आहे. आणि म्हणून मी सांगतो, हे कधी होऊ शकतं? मोदी है तो सब कुछ मुमकिन है. हे किती मोदी द्वेषाने एकत्र आले तरी सुद्धा काय त्यांचा अजेंडा? मोदींना हरवायचं. अरे जे विकास करतायत, आमच्याकडे अजेंडा आहे, आमच्याकडे तुमच्याकडे अजेंडा पण नाही, झेंडा पण नाही, नेता पण नाही, नीती पण नाही, नियत पण नाही, फक्त करप्शन. 2014 पूर्वी तुम्ही सगळे घोटाळे वाचले. कुठले कुठले घोटाळे? कोळसा, चारा, काय काय त्याला नावं घेतली तर आपण वेडे होऊन जाऊ. 2014 नंतर एक तरी बॉम्बस्फोट झाला, एक तरी भ्रष्टाचार झाला, एक तरी डाग मोदीजींना लावण्याची हिंमत त्यांनी केली? असा बेदाग आपला प्रधानमंत्री मोदीजींना मत देणार का त्या का राहुल गांधीला देणार? जो परदेशात जातो आणि प्रधानमंत्र्यांची बदनामी करतो, आपल्या देशाची बदनामी करतो, भारत जोडो का भारत तोडो यात्रा काढतो, त्याला देणार? काँग्रेस हा देशाचा दुश्मन आहे, तो पाकिस्तानची बोली बोलू लागलाय. आणि म्हणून हिंदुस्थान मधला प्रत्येक नागरिक पेटून उठला पाहिजे. या काँग्रेसला साफ त्याची धुळदाण केली पाहिजे. पुन्हा काँग्रेस उभा राहता कामा नये असं काम केलं पाहिजे. ही खरी देशभक्ती आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो उबाठाच्या बद्दल. उबाठा तर जय श्रीराम नाही बोलू शकत, गर्व से कहो हम हिंदू बोलू शकत नाही, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे बोलायची पण त्यांना आता लाज वाटायला लागली. ते कसे काय हिंदुत्ववादी असू शकतात? गर्व से कहो हम हिंदू आहे, बाळासाहेबांनी नारा दिला, त्याच्यामध्ये सगळ्यांना घेतलं त्यांनी सोबत. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच या ठिकाणी सांगतो, निळवंडे धरण आपण केलं. निळवंडे धरणामधली काही गावं राहिलेत, मगाशी खासदारांनी ती वाचून दाखवली, त्यांना बिलकुल पाणी देण्याचं काम आपण करू, बिलकुल करू. घाट माथ्यावर वाहून जाणारं पाणी, समुद्राकडे वाहून जाणारं पाणी अडवून त्यामधून नगर, नाशिक, मराठवाडा या सगळ्यांना त्या पाण्याचा फायदा होईल असं आपण करू. त्याचबरोबर दुसरी एक मागणी इकडे आली आहे, पुणे नाशिक रेल्वे मार्गचं काम झालं पाहिजे आणि sangamner पण त्यात पाहिजे ना.
आपल्याला sangamner पण घेऊन पुढे जायचं आहे. आणि म्हणून sangamner सकट Pune Nashik railway T junction करून आपल्याला करायचा. आणि मला वाटतं आणखी काय करायचं ते पालकमंत्री आहे तिकडे, पालकमंत्री मजबूत आहे, चिंता करू नका. आणि म्हणून तुमच्या पालकमंत्र्याच्या मागे हा eknath shinde मुख्यमंत्री खंबीरपणे उभा आहे. आणि म्हणून तुम्हाला मी विनंती करतोय, 13 तारखेला प्रचंड या देशासाठी, या देशातल्या देशद्रोह्यांच्या विरोधामध्ये जे पाकिस्तानची बोली बोलतात त्यांच्या विरोधात चिडून मतदान झालं पाहिजे. सकाळी 7 वाजल्यापासून तुम्ही सगळे मतदान करा, एकूण एक आपलं मतदान झालं पाहिजे. 100% आपल्या हक्काचं मतदान त्या दिवशी करून घ्या. जेवढे टक्केवारी वाढेल तेवढा लोखंडेंचा लीड वाढेल. आणि म्हणून संगमनेरकरांना माझी विनंती आहे, लोखंडेंना मत दिलं म्हणजे कुठं जातं डायरेक्ट? जोरात बटन दाबायचं की डायरेक्ट थेट तिकडं, बटन तुटल असं काय करू नका. पण तुम्हाला मी सांगतो, 13 तारखेला आपल्या देशासाठी, आपल्या देशाच्या विकासासाठी आणि तुमच्या या संगमनेरच्या विकासासाठी धनुष्यबाण, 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 धनुष्यबाण रामाचा आणि हा लोखंडे आपल्या कामाचा. जो राम का नहीं वो काम का नहीं. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra, जय.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू.